एका वर्षात 1 कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये 1 लाखवर रुपये 1100 व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त 75 महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना 12.5% व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, 9561671021.
विद्यार्थ्यांनी सायकल सफरीने घेतले डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळाचे दर्शन. पलूसकर विद्यालयाचा उपक्रम. भारताच्या घटनेचे शिल्पकार, ज्ञानाचा सागर, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल ही जयंती. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांनी केलेले महान कार्य त्याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानाअंतर्गत पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पलूस ते अंकलखोप अशी सायकल सफर करून अंकलखोप येथे असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट दिली. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महानिर्वाण झाले. त्यावेळेला अंकलखोप येथील यशवंत दादू लांडगे, गणपती महादू लांडगे, रामचंद्र मारुती लांडगे व सुभान लांडगे यांनी मुंबईहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी अंकलखोप येथे आणल्या व त्याचे पुढे समाधीत रूपांतर केले. विद्यार्थ्यांनी त्या अस्थि कलशाच्या समाधीचे दर्शन घेतले. अंकलखोप येथे म्हसोबाच्या बनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभाही झालेली होती. त्याचा इतिहास अंकलखोप येथील शिक्षक आप्पासाहेब पाटील यांनी सांगितला. विद्यालयातील इतिहास शिक्षक बाळासाहेब चोपडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जिद्द, चिकाटी व अपार कष्ट आणि गरिबीवर मात करून शिक्षण घेतले आणि शिक्षणामुळेच एवढे महान कार्य त्यांच्या हातून घडले असे विद्यार्थ्यांना सांगितले. म्हणून जीवनामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सायकल सफरीमध्ये यांच्याबरोबरच अथर्व पाटील, आयुष्य मोहोळकर, सिद्धांत कुलकर्णी, वैष्णवी कुलकर्णी, वेदिका बाटे, समीक्षा कदम, साक्षी कदम, तनया कदम, अंकलखोप येथील आप्पासाहेब पाटील, राहुल वारे सहभागी झाले होते. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन.
6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीमध्ये त्यांचं महानिर्वाण झालं. तिथून त्यांचा मृतदेह मुंबईला चैत्यभूमी या ठिकाणी दादरला आणला आणि तिथं त्यांचं दहन केलं गेलं. तर त्यावेळेला त्या ठिकाणी या अंकलखोपचे त्यावेळचे सुपुत्र यशवंत दादू लांडगे, गणपती महादू लांडगे, रामचंद्र मारुती लांडगे, लुमा लखू लांडगे या सहकार्याने त्यांच्या या अस्थी इथं आणलेल्या होत्या आणि या ठिकाणी त्या पवित्र अस्थी त्यांचं स्मारक इथं उभं केलेलं आहे. येणाऱ्या 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालयातील हे सर्व विद्यार्थी घेऊन आम्ही या ऐतिहासिक अशा या ठिकाणाला भेट दिलेली आहे. या आपल्या संपूर्ण भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन. धन्यवाद.